मोदक बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवूयात. त्या पॅनमध्ये मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आणि साखर वितळेपर्यंत छान असं सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आपण इथे खोबऱ्याचा किस बाजारातून विकत आणलेला आहे, त्या किसाचे मोदक बनविणार आहोत. घरीसुद्धा तुम्ही छान अशा वाट्या खिसून घेऊन त्या खिसाचेसुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. सतत ढवळत मी इथे छान असं साखर वितळून घेतले. आपल्याला इथं अजिबात एक ताराची चाचणी किंवा असं काही नको, फक्त पाण्यामध्ये छान असं साखर वितळली गेली पाहिजे. साखर वितळल्याच्या नंतर खोबऱ्याचा खीस यामध्ये घालायचा. इथे दोन वाट्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, लक्षात ठेवा. दोन वाट्या खोबऱ्याचा खीस, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी किंवा थोडंसं जास्तही पाणी घेतलं तरी चालेल. आता ही पूर्ण जिन्नस एकत्रित छान असं मिसळून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता थोडा वेळ एकदम छान असं मिसळून घेतल्याच्या नंतर छान असं मिक्स झालेलं आहे. इतके सोपे मोदकाची रेसिपी आहे नाही, अगदी कोणीही बनवू शकतं. एकदम कमी वेळेमध्ये बनते आणि खायलाही छान स्वादिष्ट लागतात आणि जास्त दिवस टिकतातसुद्धा. तुम्ही पाहू शकता खूप कमी साहित्यामध्ये, म्हणजे लगेच दोनच साहित्य, खोबऱ्याचं खीस आणि साखर, छान असं मिक्स करून झाले. गॅस बंद करून घ्यायचा आणि आता आपण हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूप जास्त वेळ आपल्याला इथे भाजायचं वगैरे काही नाही. छान असं पूर्ण चाचणी एकत्रित आल्याच्यानंतर साखरेच्या ह्याच्यामध्ये मिसळून घेऊन त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालं की असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता हा गरम आहे म्हणून मी थोडं स्पॅचुलाने पसरून घेतले. आता यामधला अर्धा भाग करून घ्यायचा आहे. मी थोडासा खोबऱ्याचा किस बाजूला केले कारण आपण रंगाचे मोदक बनविणार आहोत. तुम्ही असंही बनवू शकता. आता यामध्ये मी बीटरूट होतं घरी, ते बीटरूट खिसून घेतले आणि चाळणीमध्ये बीटरूट घालून छान असं प्रेस करून बीटरूटचा रस यामध्ये घालणार आहे, जेणेकरून रंग खूप छान येईल आणि आर्टिफिशियल कलर वापरायचे नव्हते आणि घरामध्ये बीटरूट होतं म्हणून मी हा रंग वापरलेला आहे. तुम्ही केशरी रंगसुद्धा घेऊ शकता. असं आता आपण हा रंग छान असं मिसळून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता मोदकाचा साचा घ्या, त्याला एक वेळा छान असं तूप लावून घ्या. पूर्ण साच्याला तुपाचं बोट फिरवून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित फिरवून घ्या, कारण आपण जेव्हाही मोदक बनवू काढत्या वेळेस त्याला चिटकणार नाहीत, अगदी अलगद सोपे असे निघतील. आता आपण जे रंग घालून छान असं बीटरूटचा रस घालून बनवलेलं रंगाचं खोबऱ्याचं किस आहे तो आधी यामध्ये घालायचा आहे.
एकदम घालून बोटाच्या मदतीने आधी प्रेस करून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं आजूबाजूने कडेने छान असं बोटाने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रेस करून घ्या. ह्याच्यामुळे काय होते, मोदकाला जे शिरा असतात ना ते व्यवस्थित दिसतील आणि दिसायला सुंदर दिसतील मोदक आपले. अशा प्रकारे छान असं बोटाने प्रेस करून घ्या. आतमध्ये थोडासा भाग रिकामा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण जे पांढरं शुभ्र आहे त्यामध्ये रंग घातलेला नाही तो भाग घालायचा आहे आणि छान असे ते स्टफिंग त्यामध्ये घातल्यामुळे आपले मोदक जेव्हा आपण खायला जातो वरतून गुलाबी रंग आणि आतून पांढरं दिसायला एकदम सुंदर दिसतील मोदक. अशा प्रकारे प्रेस करत आपल्याला हे मोदक बनवायचे आहेत. आता आपण हे मॉल्डमधून काढून घेऊयात. खूप सोपी रेसिपी आहे. पाहू शकता किती सुंदर असे आपले खोबऱ्याच्या खिसाचे मोदक तयार आहेत. अलगद असं हे काढून घ्या. तुम्ही पाहू शकता शिरासुद्धा एकदम छान व्यवस्थित दिसत आहेत, आकारसुद्धा छान आलेला आहे. अशाच प्रकारे मी इथं पूर्ण मोदक तयार करून घेतलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि आवडलं तर एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका.